राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर अनोळखी इसमाचा मृत्यू, तपास सुरू. मोरकरंजा परिसरात साठ वर्षीय पुरुषाचा मृतदेह आढळला, ओळख पटवण्याचे आवाहन. नवापूर तालुक्यातून जाणाऱ्या सुरत धुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर मोरकरंजा गावाच्या हद्दीत एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना विसरवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मोरकरंजा तालुका नवापूर येथील पोलीस पाटील गुलाबसिंग देवजी गावित यांनी दिलेल्या माहितीनंतर ही बाब उघडकीस आली. दिनांक चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास खाम चौदर शिवारात सुरत धुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर हायवे पोलीस चौकीच्या पुढे रस्त्याच्या साईड पट्टीवर अमृत पुंजऱ्या गावित यांच्या शेताजवळ एक अज्ञात पुरुष वय अंदाजे साठ वर्ष मृत अवस्थेत पडलेला आढळून आलाय. सदर इसमास तात्काळ खासगी वाहनाने ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे दाखल करण्यात आले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीअंती त्यास मृत घोषित केले. मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून शवविच्छेदन अहवालानंतरच याबाबत अधिक माहिती समोर येणार आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत वसावे पुढील तपास करीत आहेत. मृत इसमाची ओळख पटविण्याचे प्रयत्न पोलीस करीत असून नागरिकांनी याबाबत माहिती असल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेमुळे मोरकरंजा व परिसरात चर्चेचा विषय बनला. या घटनेमुळे मोरकरंजा व परिसरात चर्चेचा विषय निर्माण झाला आहे.
मी गुलाबसिंग देव देवजी गायत, पोलीस पाटील, मोरकरंजा, खामचौंदर गावाजवळ अम चोवीस एक दोन हजार सव्वीस एक अनोळखी व्यक्तीचं मृतदेह तिथे आढळून आलं अ, अमृत पुंजऱ्या गावित यांच्या शेताजवळ.
कधी? मृतदेह का? हां. कोणत्या ठिकाणी? हो.
आणि आम्ही लगेच पोलीस स्टेशनला वसईदादांना फोन करून सांगितलं, असं असं व्यक्तीचं, अनोळखी व्यक्तीचं तिथे सापडलं आहे.
सापडलं. हो.
तर तिथे खबर पोलिसांना मी खबर दिली आणि लगेच साहेब आणि वसईदादा आणि गाडी घेऊन आले आणि त्या अनोळखी व्यक्तीला आम्ही सरकारी दवाखान्यात नेलं त्याला.
मग पोलिस आ कळवलं. हो का? तो ओळखीचा वाटतो का काही कोणाचा तिकडचा काही?
ओळखीचं तर नाही वाटत.
त्याचं वय काय असेल साधारण?
साधारण साठ पासष्ट.
Bureau report, Navapur express news, Visarwadi.